नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकाविषयीची एक बातमी आहे. निवृत्त अंगणवाडी सेविकांचा अर्ज आल्यानंतर तीन महिन्यात त्यांना पेन्शनची एक रकमी रक्कम द्या, असे आदेश उच्च न्यायालयाने एल I C व राज्य शासनाला दिले आहेत. हजारो अंगणवाडी सेविकांना दिलासा मिळाला आहे. न्यायमूर्ती नितीन जमादार, न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या खंडपीठाने हे आदेश दिले. निवृत्त अंगणवाडी सेविकाचा अर्ज आल्यानंतर कागदपत्राची छाननी व अन्य प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तीन महिन्याचा अवधी पुरेसा आहे. तीन महिन्यात सर्व कागदपत्रिका प्रक्रिया पूर्ण करून पेन्शनची रक्कम अंगणवाडी सेविकांना मिळायला हवी. तसेच निर्देश एल I C व राज्य शासनाने संबंधित विभागांना जारी करावेत, असे आदेश खंडपीठाने दिले. ओळखपत्राचा अडथळा दूर केला. काही अंगणवाडी सेविकांची पेन्शनची रक्कम एल I सीकडे जमा आहे. अधिकृत ओळखपत्राशिवाय एल I C anganwadi सेविकांना पैसे देत नाही. एक हजार पस्तीस निवृत्त अंगणवाडी सेविकाकडे ओळखपत्र नाही. तीनशे अठ्ठावीस अंगणवाडी सेविकांचे निधन झाले आहे. वारसाकडे त्यांचे ओळखपत्र नाही. परिणामी त्यांना एल I C पेन्शनचे पैसे देत नाही. यासाठी एल I C व बालविकास सेवा योजना विभाग यांनी एकत्रितपणे अशा अंगणवाडी सेविकांच्या कागदपत्राची छाननी करून त्यांना ओळखपत्र द्यावे. त्यासाठी एका नोडल अधिकाऱ्याची नेमणूक करावी, जेणेकरून तीन महिन्यात त्यांना पैसे मिळू शकतील, असे न्यायालयाने नमूद केले. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.